वॉटर पार्कची मज्जा, पुरणपोळीसोबत आमरस थाळी, चहा, नाश्ता, स्नॅक्स तेही अनलिमिटेड आणि त्याचबरोबर खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज फक्त 750 रुपयात. मग मंडळी, ही व्हिडिओ आत्ताच सेव्ह करून ठेवा. पुण्यापासून जवळच हे जय मल्हार कृषी पर्यटन केंद्र आहे. तिकीट काढून आत गेल्यावर तुम्ही लगेच ब्रेकफास्ट करू शकता आणि मग सुरू होते धम्माल मजा मस्ती. इथे ट्रॅक्टर राईड, बैलगाडी, उंट सफारी, घोडागाडी, जादूगराचे खेळ, चिल्ड्रन पार्क अशा अनेक ऍक्टिव्हिटीज आहेत. एवढ्या सर्व ऍक्टिव्हिटीज करून थकल्यावर मिळतो थंडगार उसाचा रस. मग दुपारचा एन्जॉय करण्यासाठी जायचे वॉटर पार्कला. इथे लहान मोठ्यांसाठी खूप साऱ्या राईड्स आहेत. यासोबतच स्विमिंग पूल आणि रेन डान्स मध्ये मज्जाच वेगळी. वॉटर पार्कची धमाल करून मात्र लागते भूक. मग मारायचा आमरस पुरणपोळीवर ताव. मनसोक्त जेवण झाल्यावर झाडाखाली वामकुक्षी सुद्धा घेऊ शकता. अजूनही ऍक्टिव्हिटी संपलेल्या नाहीत. यानंतर तुम्ही Burma bridge, cycle ropeway, trolley रोपवेवर जाऊन थरारक अनुभव घेऊ शकतात आणि मग वेळ होते संध्याकाळच्या चहा, कॉफी आणि स्नॅक्सची. अशा दिवसभराच्या खूप साऱ्या मेमरीज तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. तर हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रपरिवाराला आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी गरुडची पेजला आत्ताच फॉलो करा.